भाजप 30 जागांवर लढणार,
शिंदे गटाला 12 जागा.
अजित पवार गटाला 6 जागा. देशात लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे. 3 राज्यात विजय झाल्यानंतर भाजपच्या अंगावर मुठभर मांस चढलंय. भाजप नेत्यांनी आतापासूनच राज्यात 45 प्लसचा नारा दिलाय, पण अजूनही महायुतीचं जागा वाटप झालेलं नाहीये. पण तरी भाजप लोकसभेच्या 30 जागा लढवणार असं सांगितलं जातंय. हिंदुस्तान टाइम्सने याबाबत वृत्त दिलंय. भाजपच्या 2 नेत्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप 30 जागांवर लढणार आहे. शिंदे गटाला 12 आणि अजित पवार गटाला 6 जागा देण्याचा भाजपचा विचार आहे. खासदारांच्या लोकसभा मतदारसंघात झालेल्या सर्वेक्षणातून आणि भाजपच्या केंद्रीय नेत्यांच्या निरीक्षणातून 30चा आकडा ठरवण्यात आलाय. पण अंतिम निर्णय हा महायुतीच्या नेत्यांशी चर्चा केल्यानंतरच घेतला जाईल असंही या नेत्यांनी म्हटलंय. 2019 साली शिवसेनेने 23 जागांवर आणि भाजपने 25 जागांवर निवडणूक लढवली होती. शिवसेनेला 18 तर भाजपचा 23 जागांवर विजय झाला होता. जास्त जागांवर विजय झाला तर जास्त जागा मिळतील अशी भाजपची रणनीती आहे. शिंदे गटाकडे सध्या 13 खासदार आहेत, पण हे खासदार पुन्हा निवडून येतील का अशी भाजपला भीती आहे. या निवडणुकीत भाजपची संपूर्ण भिस्त कमळ चिन्ह आणि नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर आहे, म्हणून भाजप जास्त जागा लढवण्याच्या विचारात आहे असं एका भाजपच्या नेत्याने म्हटलंय. पण भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी हे वृत्त फेटाळलंय. मी कोर कमिटीचा सदस्य आहे आणि असा कुठलाही फॉर्म्युला ठरला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आता भाजप किती जागा लढणार, शिंदे गट आणि अजित पवार गटाला नेमक्या किती जागा मिळणार ही आता जागा वाटप झाल्यानंतरच कळेल. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.